तर अ, मित्रांनो नमस्कार, मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की भरपूर लांबून खास आयुर्वेदिक औषध नेण्यासाठी आणि बैल वगैरे चोळण्यासाठी आलेले आहेत. अ, काय नाव आहे याचं?
सर्जा.
सर्जा. आणि तो कुठला?
ओमे.
अ, काय प्रॉब्लेम होतो ओम्याला?
पुढच्या रानाला कमी येत होता बैल आणि सर्दीचं प्रमाण जास्त होतं.
हम्म, हम्म. म्हणजे पुढच्या रानाला कमी येत होतो आणि छातीत कप फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार झाला.
हा,
म्हणजे आता आदतमध्ये भरपूर पळवलाय का?
आदतमध्ये भरपूर पळायला लागला.
बरं बरं बरं. म्हणजे आदतमध्ये पळवल्यामुळं काय काय प्रॉब्लेम वाटला तुम्हाला आता बैलांना?
बैल आदतमध्ये जास्त पळल्यामुळं पुढं आता रानाला कमी येतोय.
बरं बरं.
बाकी हा, दोनशे फूट कमी येतोय बैल, खालनी जातोय निघून, पुढं तोंडाला कमी पडतो बैल.
म्हणजे शंभर दोनशे फुटात कमी पळणे, दम लागणे, बर, तोंडाला कमी पडतो.
हम्म.
अं, म्हणजे किती दिवस झाला साधारण प्रॉब्लेम आहे?
तरी आता एक महिना दोन महिने झाले. पहिला एकदा येऊन गेलो आपण, त्याच्यानंतर पळत होता बैल, आता परतच थोडा प्रॉब्लेम व्हायला लागला.
हम्म हम्म. म्हणजे आता बैल कमी पडल्यामुळे किंवा गाडी अं, बांधून वाढला किती प्रॉब्लेम येतोच बैलांना.
हा
आता ही पण म्हणजे धिप्पाड बैल, शरीर बिरीर मजबूत बांधा, पण जरा छातीत भरपूर भरल्या. अं, म्हणजे ह्यानं पण आदतमध्ये भरपूर वाढलंय का गाड्या?
हा, आदत मध्ये गाडी भरपूर, बैल गाडी बांधूनच पळतोय.
म्हणजे आता नवीन बैल माड बैल गाडा मालक आहेत त्यांना काय सांगाल, म्हणजे आदतमध्ये कमी पळवलं पाहिजे का काय?
आदत मध्ये कमीच पळावला पाहिजे बैल.
म्हणजे आता तुम्ही तर समोर बघताय भरपूर आदतमध्ये बैलानं गुलाल केले, फायनलला राहिला, पण दुसऱ्या चौशात कमी यायला लागला.
हा, आता आम्हाला हम्म दुसऱ्या चौशात कमी आहे.
म्हणजे आदतमध्ये कवळा बैल असल्यामुळे शिरा भरपूर भरतात आणि तिथून पुढं मग आपल्याला पुढं भोगायला लागतं चौशात, अं, दुसऱ्यात, अं, जुळकमध्ये बैल कमी पडतात.
हम्म भोगायला लागतंय तेच होतं.
तर मित्रांनो नक्कीच काळजी घ्या की होता होईल तेवढं म्हणजे आदतमध्ये बैल कमी पळवा.